कोणत्या तीन लोकांनी भगवान श्रीकृष्णांना मृत्यूचा शाप दिला होता? असे तीन शाप ज्यामुळे झाला होता भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू. कोणी कोणी दिला होता भगवान श्रीकृष्णांना मृत्यूचा शाप? भगवान श्रीकृष्ण स्वतः भगवान श्री विष्णू यांचा अवतार होते, तरीही त्यांना महाभारताच्या शेवटी आपल्या पूर्ण कुळाचा नाश होताना पाहावा लागला. एका शिकाऱ्याच्या बाणामुळे जखमी होऊन त्यांना त्यांच्या शरीराचा त्याग करावा लागला. पण कोणते होते ते तीन शाप ज्यांच्या प्रभावामुळे स्वतः भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू झाला? एक, पहिला शाप भगवान श्री हरी विष्णू यांना तेव्हा मिळाला जेव्हा असुरांचे गुरु शुक्राचार्य तीर्थयात्रेसाठी पाताळ लोकातून बाहेर गेले. या संधीचा लाभ उठवत देवतांनी असुरांवर आक्रमण केले. अचानक झालेल्या आक्रमणाने सगळे असुर जखमी झाले आणि जीव वाचवत शुक्राचार्यांची माता काव्यमातेला शरण गेले. काव्यमातेने देवतांवर असा मंत्र फुंकला ज्यामुळे ते बेशुद्ध झाले, जोपर्यंत शुक्राचार्य परत येत नाही. जेव्हा भगवान विष्णू यांना हे समजले तेव्हा त्यांनी त्यांच्या सुदर्शन चक्राने माता काव्य यांचा वध केला. त्यामुळे मंत्राचा प्रभाव संपला आणि युद्धामध्ये देवतांचा विजय झाला. जेव्हा शुक्राचार्य परत आले आणि शुक्राचार्यांना त्यांच्या मातेचा मृत्यू आणि असुरांचा पराजय याविषयी समजले तेव्हा त्यांना खूप राग आला. एका स्त्रीचा वध करून भगवान श्री विष्णू यांनी जो अपराध केला त्यासाठी शुक्राचार्यांनी भगवान विष्णूंना पृथ्वीवर जन्म घेऊन मृत्यूचा अनुभव घेण्याचा शाप दिला. या शापामुळेच श्रीकृष्ण रूपामध्ये भगवान विष्णू यांना जन्म घ्यावा लागला आणि त्यांचा मृत्यू एका शिकाऱ्याच्या हातून झाला. 2. दुसरा शाप भगवान श्रीकृष्ण यांना कौरवांची माता गांधारीने दिला. खरं तर गांधारीने भगवान श्रीकृष्ण यांना महाभारत युद्धामध्ये झालेल्या विध्वंसाला जबाबदार मानले आणि भगवान श्रीकृष्ण सक्षम असून सुद्धा त्यांनी अन्याय होऊ दिला. त्यामुळे गांधारीने भगवान श्रीकृष्ण यांना शाप दिला की त्यांचं पूर्ण कुळ एक दुसऱ्यांना मारून समाप्त होईल आणि भगवान श्रीकृष्ण एका साधारण शिकाऱ्याच्या हातून मारले जातील. हा तो शाप होता ज्यामुळे पूर्ण यादव कुळाचा विनाश झाला. 3. तिसरा शाप भगवान श्रीकृष्ण नाही तर त्यांचा मुलगा साम याला मिळाला होता. तो सुद्धा ऋषींद्वारे सामच्या स्वभावामुळे दुःखी होऊन ऋषींनी त्यांना शाप दिला होता की लोखंडाचे जे शस्त्र सामने त्यांच्या पोटावर बांधले होते तेच त्यांच्या कुळाचा नाश करेल. सामने महाराज अग्रसेनच्या सांगण्यावरून पूर्ण लोखंडाचा भुगा केला आणि समुद्रामध्ये टाकून दिला. पण समुद्रामध्ये एका माशाने तो पूर्ण गिळून टाकला.
आणि माशाच्या पोटातच एक खास प्रकारचा धातू तयार झाला, त्यामुळे एक बाण तयार झाला. असं म्हटलं जातं की तो बाण एका शिकाऱ्याला मिळाला जेव्हा त्याने माशाची शिकार केली आणि तो शिकारी दुसरा कोणी नाही तर बाली होता, ज्याला पहिल्या जन्मामध्ये भगवान श्रीरामांनी लपून मारले होते. या जन्मामध्ये शिकारी होऊन त्यानेच भगवान श्रीकृष्णांच्या पायाला बाण मारला होता. बाण लागताच भगवान श्रीकृष्णांना जाणीव झाली की त्यांचा या युगातील काम संपलं आहे आणि त्यांनी परत जाण्याचा निश्चय केला. आणि अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांची द्वापार युगामधील लीला संपली. हेच होते ते 3 शाप ज्यामुळे भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू झाला होता. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.